जालना मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत ते आता आपण आधी पाहूयात.
या जिल्ह्यामध्ये मी सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते केले. जालना जिल्ह्यासाठी इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी पाचशे कोटी रुपये आणले. संभाजीनगर ते मनमाडपर्यंत नऊशे चाळीस कोटी रेल्वेच्या दुहेरीकरणाला आणले. तीनशे कोटी रुपये मी संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन बांधकामाला आणले. दोनशे कोटी रुपये जालना शहराच्या रेल्वे स्टेशनच्या बांधकामासाठी आणले. साडेआठशे कोटी रुपये मी इलेक्ट्रिफिकेशनसाठी आणले रेल्वेच्या. शंभर कोटी रुपयाची पीटलाईन जालन्याला बांधकाम पूर्ण होऊन कार्यरत झाली. ड्रायपोर्टसारखं साडेचारशे कोटी रुपयाचा ड्रायपोर्ट आणला. देशाच्या नकाशावर जालना लोकसभा मतदारसंघ आणलेला आहे. I C T college, dry port, railway, विद्युतीकरण, रस्त्यांचं जाळं असे वेगवेगळे विषय हाताळले आणि ते पूर्णत्वाकडे नेण्याचं काम केलं. त्यामुळे विकास हा माझा अजेंडा आहे.
या जालन्यामध्ये केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारे जे म्हणून मुद्दे आहे, मग ते रेल्वेचा असेल, पीटलाईनचा असेल, ड्रायपोर्टचा असेल, सिडकोसारखी वसाहत असेल, अशा अनेक गोष्टी मला आपल्याला सांगता येतील की त्या करण्याची गरज आहे. नॅशनल हायवेसारखे अनेक कामं आहे जे आपल्याला करण्याची गरज आहे की त्यांनी आयुष्यात पहिल्यांदा ही निवडणूक विकासाच्या नावावर लढायला चालू केली. कोणतंही सरकार येऊ, या देशाचा विकास करण्यासाठीच त्याला निवडून दिलेलं असतं, पण ते विसरले होते की आपल्याला निवडून दिलं होतं ते विकासाकरता.